मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील ताजा अंदाज देणारे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की अजूनही ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याचं वातावरण संपलेलं नाही आहे. ते आज रात्री तरी राहण्याची शक्यता आहे आणि याचा प्रादुर्भाव अजूनही पूर्व मराठवाडा आणि पश्चिमी विदर्भच्या काही जिल्ह्यांमध्ये असण्याची शक्यता आहे. विदर्भाच्याही भागात, पूर्व विदर्भातही असण्याची शक्यता आहे. हे वातावरण काही प्रमाणात मराठवाड्याच्या इतर भागात सुद्धा सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता त्याचा अंदाज आपण मॉडेलनुसार बघूच, परंतु अजून आजची रात्र देखील आपल्याला महत्त्वाची आहे. बघा, मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आता गोंदिया आणि गडचिरोलीतून कमी झालं असलं तरी ते थोड्या प्रमाणात नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती या मार्गे जळगावपर्यंत काही प्रमाणात पोहोचू शकतं आणि दक्षिणेला देखील सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड किंवा अगदी पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात देखील पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा सध्याचा अंदाज आहे. हे परतीचा प्रवास मान्सूनने सुरू केला आहे. आज तिसरा दिवस आहे, 14, 15 आणि 16 तारीख. राजस्थानच्या अर्धापेक्षा जास्त भागातून मान्सून मागे फिरलेला आहे. पंजाब, हरियाणाच्या किंवा दिल्लीच्याही काही भागात मान्सून मागे फिरला आहे. गुजरातचाही पश्चिमी भागातून मान्सून मागे फिरतोय आणि गतिमान पद्धतीने मान्सून मागे फिरेल, परंतु मान्सूनच्या परतीच्या प्रवासालाही एक वादळी परिस्थिती 28, 29, 30 आणि 1 तारखेला परिणाम करेल असं दिसतंय. म्हणजे आज रात्री जरी पाऊस होणार असला तरी उद्या याचं प्रमाण कमी होणार आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ सर्व ठिकाणी, कोकणात देखील पावसाचा जोर ओसरणार आहे, परंतु याचा अर्थ स्थानिक वातावरण तयार होईल. काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील पडू शकतो. त्यामुळे सर्वच विभागातील पाऊस उघडलेला नाही, स्थानिक वातावरण पोषक आहे. तीच परिस्थिती आपल्याला साधारण 18 तारखेला दिसते. तीच परिस्थिती 19 तारखेला स्थानिक वातावरणाची, 20 तारखेला स्थानिक वातावरण आहे. 21ला बऱ्यापैकी स्थानिक वातावरणाचा प्रभाव देखील कमी होईल. 22 तारखेला स्थानिक वातावरण आहे हलक्या ते मध्यम स्वरूपाचं. थोडं 23 तारखेला दक्षिण पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भाच्या काही भागात, सोलापूरमध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आणि आपण थोडं बघतो की पर्जन्य छायेच्या प्रदेशात म्हणजे पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर भागामध्ये आणि थोडं मराठवाड्यामध्ये देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव राहीलच, परंतु थोडे मोठे पाऊस होऊ शकतात. त्यानंतर मराठवाड्यात 25 तारखेला थोडं महाराष्ट्रामध्ये भाग बदलत, परंतु जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि आपण बघतो की 26 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे थोडा मराठवाड्याचा काही भाग आणि पूर्व विदर्भाचा काही भाग या ठिकाणी पाऊस वाढतोय. परंतु एक चिंतेचा विषय म्हणजे एक बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र चक्रीवादळ किंवा डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे आणि हे डिप्रेशन जर तयार झालं आणि हे जर तीव्र स्वरूपात असेल तर त्याची दिशा सध्या, परंतु यदाकदाचित ते महाराष्ट्राकडे सरकू शकतं. त्यामुळे पुढचे अंदाज महत्त्वाचे आहेत. जर ECMWF मॉडेलचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये अजूनही दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाचा अंदाज उद्या देखील कायम आहे. 18 तारखेपासून पावसात जोर कमी होणार आहे, मात्र स्थानिक वातावरण आहे, ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. 19 तारखेला थोडं मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसात जोर असणार आहे. 20लाही महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पाऊस राहणार आहे, परंतु पावसाचा जो जोर आहे तो कमी असणार आहे. महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे. पुन्हा एकदा पावसाचा जोर 22 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या सर्वदूर पाऊस असणार आहे. 23 तारखेला पुन्हा एकदा जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला मराठवाड्याचा बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात हा पाऊस होणार आहे. पर्जन्य छायेच्या प्रदेशात याचा जोर अधिक असणार आहे. आणि 23 तारखेपासूनच मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाची उघडीप सुरू होणार आहे, माघार सुरू होणार आहे. 24 तारखेला देखील आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा जोर आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश उत्तरेकडील मध्य महाराष्ट्राचा भाग आणि उत्तर मराठवाड्याचा भाग पाऊस उघडणार आहे. 25ला महाराष्ट्राच्या दक्षिण कोपऱ्यात फक्त पाऊस असेल. 26ला महाराष्ट्रातील पाऊस उघडलेला असणार आहे. आपण बघतो की 27 तारखेला पाऊस नाही, 28 तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही आहे. 29 तारखेला एक वादळी परिस्थिती आणि तीही तीव्र स्वरूपामध्ये सक्रिय होते. हिचा प्रभाव सुरुवातीला तरी आंध्र प्रदेश, ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि पूर्व मराठवाडा, विदर्भात याचा प्रभाव पडणार आहे. अतिवृष्टी होणार आहे. ज्या भागात महाराष्ट्रात त्याचा प्रभाव असेल त्या ठिकाणी अतिवृष्टी. ECMWF model जे काही आत्ता दाखवत आहे हे जर असं झालं तर महाराष्ट्रात मोठी चिंता करणारी घटना घडणार आहे. दुसऱ्या पंजाबची स्थिती महाराष्ट्रामध्ये होईल. केवळ ढगफुटीच नाही तर रेकॉर्ड ब्रेक, सर्व रेकॉर्ड मोडणारा पाऊस महाराष्ट्रात होईल. त्याचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असा असणार आहे.
आणि संपूर्ण महाराष्ट्राला एक धोक्याची घंटा ही आहे. दररोजची अपडेट महत्त्वाची आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये अनहोनी होण्याचा प्रकार मला साधारणपणे या तारखांमध्ये दिसतोय. म्हणजे मला 29, 30, 31 आणि 1 तारीख ही अतिशय भयानक दिसते महाराष्ट्रामध्ये. बघूया, मी यापूर्वी अंदाज दिलेले आहेत. शक्यतो मी शेतकऱ्यांना घाबरवणारे अंदाज देत नाही, परंतु अलर्ट हा अलर्ट असतो. तुम्ही बघितलंय महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी एवढा पाऊस झाला आहे, जनावरं पुरामध्ये वाहून गेलीत. कित्येक ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन राबवावं लागलेलं आहे. ज्या पाथर्डी, आष्टी किंवा करमाळा असे कित्येक भाग असे आहेत की ज्यांनी कधीही न बघितलेला पाऊस बघितलेला आहे. जळगाव जिल्ह्याच्या दक्षिणी पट्ट्यात पाचोऱ्याला काल झालेला पाऊस असेल, तुम्ही कुठलाही उदाहरण घ्या, ज्या ज्या ठिकाणी ढगफुटी झाली, नांदेडचं यापूर्वीचं उदाहरण असेल, हिंगोलीचं उदाहरण असेल, भयावह पाऊस झालेला आहे. आणि त्याचे प्रत्येक याचे अतिवृष्टी अटळ नावाच्या हेडिंगखाली मी अंदाज दिलेले आहेत, ते जिल्हे ते ठिकाणं सांगितलेली आहेत. परंतु अंदाजाकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे आपण नुकसान टाळू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि हा अंदाज दररोजच्या अपडेटमध्ये बघितला पाहिजे. मी यापूर्वी आपल्याला 2 टप्प्यात या मॉडेलचा अंदाज दिलेला होता आणि तोच टप्पा मी आता पुन्हा एकदा बघणार आहे. आत्ता सध्या 26 तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या या भागामध्ये केवळ आता पाऊस जास्त होणार आहे, म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील पाऊस काही अंशाने कमी होतोय. केवळ आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे. जर आपण बघितलं तर या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा भाग पावसाचा कमी होतोय, विदर्भाचा भाग कमी होतोय. 27, 28, 29, 30चा अंदाज बघतो आणि मला ज्याची भीती होती तेच घडणार आहे. जे वादळी क्षेत्र छत्तीसगड, मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता होती ते या भागावर केंद्रित होण्याची शक्यता आहे. आणि जर ह्या भागावर ते केंद्रित झालं तर यदाकदाचित या ठिकाणी भयावह अतिवृष्टीची शक्यता आहे. उद्या पावसाचं क्षेत्र बदलणार आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यातही पाऊस असणार आहे, नाशिक जिल्ह्यात थोडा जालन्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, लातूरपर्यंत पाऊस असणार आहे. परंतु मुख्य पावसाचं जे केंद्र आहे ते सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पूर्व भागाला, ज्याला आम्ही पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो, या भागामध्ये हा पाऊस होणार आहे. आणि रात्री उशीर आहे थोडं मराठवाड्याकडे वातावरण सरकेल, अगदी पहाटेपर्यंत ते विदर्भापर्यंत पोहोचू शकतं.
आपण बघतो महाराष्ट्रामध्ये 1004 हेक्टोपास्कलचा कमी दाब आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात ढग खेचले जात आहेत. एकूणच आपण बघतो की 18 तारखेला देखील पर्जन्यछायेच्या प्रदेशात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या भागात पाऊस आहे. पुन्हा हा रात्री पाऊस थोडा मराठवाड्याकडे, पुन्हा हा पाऊस रात्री थोडा मराठवाड्याकडे सरकणार आहे, पश्चिम महाराष्ट्राकडे सरकणार आहे. आपण 19 तारखेला पहाटे देखील अहिल्यानगरचा उत्तरी भाग किंवा बीडचा पश्चिम उत्तर भाग, म्हणजे आता या ठिकाणी शेवगाव, पाथर्डी किंवा अगदी पैठणचा काही भाग, या वैजापूर गंगापूरपर्यंत हा जो भाग आहे या ठिकाणी पावसाचा प्रभाव पहाटे राहण्याची शक्यता आहे. आपण 19 तारखेला देखील सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पूर्व भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र बघणार आहोत मुसळधार स्वरूपातलं. रात्री ते नांदेड, वाशिम, हिंगोली या भागावर प्रभावी असेल 19 तारखेला. 20 तारखेला देखील सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर, घाटमाथ्यावर, पूर्व भागात जोरदार पाऊस. पुन्हा हे वातावरण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांवर रात्री परिणाम करेल. 21 तारखेला याचा प्रभाव कमी होईल, मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाचं वातावरण आहे. पर्जन्य छायेच्या प्रदेशात सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर आणि छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. रात्री दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. 23 तारखेलाही महाराष्ट्रात तुफान पावसाचा अंदाज आहे. दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, नाशिकसह 24 तारखेला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग पाऊस उघडणार आहे. मात्र ही वादळापूर्वीची शांतता आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात पाऊस आहे. 25 तारखेलाही पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या भागात पाऊस असणार आहे. 26 तारखेला महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय. 27लाही महाराष्ट्रातला पाऊस उघडलेला असणार आहे.